घाटकोपर येथील रमाबाई आंबेडकर नगर परिसरात भीम सैनिकांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ पथसंचलन थांबवण्याचा प्रयत्न करत घोषणाबाजी केली होती. या घटनेनंतर घोषणाबाजी करणाऱ्या आंबेडकरवादी 15 तरुणांवरती जमावबंदीचे उल्लंघन केल्याचा पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. या पार्श्वभूमीवर ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष deepk kedar यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. ते म्हणाले, फक्त 15 आंबेडकरवादी तरुण एकत्र आले म्हणून जमावबंदीचे उल्लंघन म्हणजे अन्यायकारक आहे. RSSचे हजारो स्वयंसेवक संघ पथसंचलन करत होते, तेव्हा जमावबंदीचे उल्लंघन झाले नाही का? हा दुटप्पीपणा आणि अन्याय आहे. deepk kedar यांनी पुढे गृहमंत्री यांना मागणी केली की आंबेडकरवाद्यांशी खुनशी आणि पक्षपाती पद्धतीने वागणे अत्यंत दुर्दैवी आहे. आम्ही या घटनेचा तीव्र निषेध करतो. या प्रकरणामुळे सामाजिक वर्तुळात संतापाची लाट उसळली असून भीमसैनिकांना न्याय मिळावा अशी मागणी जोर धरत आहे.
धक्कादायक आहे, आंबेडकरवादी तरुणांना महाराष्ट्रामध्ये टार्गेट केलं जातंय. रमाबाई आंबेडकर नगरच्या जिगरबाज भीमसैनिकांनी रमाबाई आंबेडकर नगरमध्ये RSS पथसंचलन घेऊन जाण्याचा प्रयत्न करत असताना त्यांना रोखण्याचं धाडस भीमसैनिकांनी दाखवलं, जोरदार घोषणाबाजी केली आणि त्या ठिकाणी आता समजतंय की घोषणाबाजी करणाऱ्या आंबेडकरवादी भीमसैनिकांवर पोलिसांनी गुन्हे दाखल केलेत. 135चा गुन्हा दाखल केलाय आणि त्यांच्यावर आरोप ठेवलाय की या 15 जणांनी जमावबंदीचं उल्लंघन केलं. हे दुर्दैव आहे की 15 जण एकत्र आले म्हणून जमावबंदीचं उल्लंघन झालं. मग हजारो RSSचे संघाचे सेवक चलत होते, त्यावेळेस जमावबंदीचं उल्लंघन झालं नाही का? म्हणजे कायदा कशा पद्धतीने सोयीस्करपणाने वापरला जातोय हे असणारं याचं हे उदाहरण आहे. त्याच्यामुळे राज्याचे गृहमंत्र्यांना आम्ही मागणी करतोय की आंबेडकरवाद्यांसोबत खुनशीपणाने वागणं दुर्दैवी, निंदनीय, याचा आम्ही निषेध करतो. 10 ते 15 लोकांवरती गुन्हे दाखल केलेत. छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा शिकणाऱ्या तरुणांचं आयुष्य बर्बाद करण्यात आलं आणि आता या आमच्या केसरबाई भवर नावाच्या महिलेवर, सतीश शिंदे, संजय शिंदे आहिरे यांच्यावर सुद्धा गुन्हे दाखल केलेत. हे चळवळीतले कार्यकर्ते आहेत, महिला आहेत, कसलाही तुम्ही भीडभाड न बघता त्यांच्यावरती गुन्हे दाखल करताय, भयभीत करताय. हा असणारा आपला ट्रॅप आहे का, हा प्रश्न मी RSSला विचारतोय. RSS ही राज्य सरकारची सगळी यंत्रणा जणू काय आमची मक्तेदारी अशा प्रमाणे वापरायला लागली. त्या ठिकाणी ते उल्लंघन करतायत, त्यांच्यावरती कारवाई होत नाही, पण ज्यांनी असणारं आमच्यावर हजारो वर्षापासून या ठिकाणी अन्याय होतोय, गुलामगिरीमध्ये जगावं लागतंय, आमचा सामाजिक न्याय हिसकावून घेतला जातोय. आमचा रोहित येमुला असेल, आमचा पायल तडवी असेल, आमची या ठिकाणचा सोमनाथ सूर्यवंशी असेल, हजारो हत्याकांड जर कुणामुळे झाले असतील तर ते RSSच्या मानसिकतेमुळे आणि विचारधारेमुळे झालेले आहेत. आणि तरी सुद्धा या विरोधात बंड करायचा नाही, घोषणाबाजी करायची नाही. RSSला सार्वजनिक व्हायचंय, RSSला वावरायचंय, RSSला सगळे महाविद्यालय ताब्यात घ्यायचेत, RSSला सगळ्या शाळा ताब्यात घ्यायच्यात, RSSला सगळे रस्ते ताब्यात घ्यायचेत आणि जणू काय हे आमचीच मक्तेदारी आहे अशाप्रमाणे जे काही 100 वर्ष झाल्यानंतर सुरू झालंय त्याचा आम्ही निषेध करतो. आणि या भीमसैनिकावर जो गुन्हा दाखल केलाय तो तातडीने मागे घ्यावा, अन्यथा घाटकोपरला सुद्धा मोठ्या प्रमाणात याचं प्रत्युत्तर दिल्याशिवाय आंबेडकरवादी राहणार नाहीत असा इशारा या माध्यमातून राज्य सरकारला आम्ही देतोय.